हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मला सुवासिनी जेवू घालायची आहे, त्यासाठीच आज मी पुरणपोळी बनवणार आहे. तशी तर धुलिवंदनच्या दिवशी घातली जाते, पण ती राहिली आहे घालायची, म्हणून आज घालते. तर सकाळची सर्व कामे झालेली आहे, डाळ पण शिजवलेली आहे आणि बाकीचा जो स्वयंपाक आहे तो तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर सकाळची सर्व कामे झाली, कपडे वगैरे धुवून झालं. त्यानंतर तिथं स्वयंपाक करते. पुरणाची डाळ शिजवून घेतलेली होती आणि पुरण परतून घेत आहे. त्यानंतर इकडे भात बनवलेला आहे, भज्याचं पीठही भिजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर पुरणही तयार करून ठेवलेलं आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि त्यानंतर कणिकही भिजवलेली आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, त्यामध्ये मी दाखवलेला आहे कसं बनवायचं काय, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तर तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. त्यानंतर इथं मी पुरणाची पोळी करते. तर काय करायचं, पुरणपोळी जर चांगली टम्म फुगायची असेल, तुम्ही जर पहिल्यांदाच पुरणाची पोळी जर बनवत असेल तर काय करायचं, पुरण तर चांगलं पाहिजेच, खूप जास्त पातळही नाही पाहिजे आणि खूप जास्त घट्टही नाही पाहिजे. पातळ झालं तुम्ही त्यातलं पाणी काढून टाकू शकता आणि घट्ट झालं तरीही काही करू शकता येत नाही. आणि मेन म्हणजे एकदा पुरण बिघडलं तर पोळी कधीच चांगली येत नाही. पुरणाचं तर झालं हे असं. त्यानंतर कणिक कशी भिजवायची, तर कणिक एकदम सॉफ्ट पाहिजे आणि लवकर भिजवायची. कपड्याने चाळून घ्यायचं पीठ, म्हणजे छान असं मऊसूत होतं. तर मी त्या कपड्याने पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर कणिक भिजवून ठेवलेलं आहे. मस्त मीठ आणि तेल लावून छान झाकून ठेवायची किंवा एखाद्या पिशवीमध्ये घालून ठेवलं तरीही चालतं. त्यानंतर मस्त एक छोटासा उंडा घ्यायचा, खूप छोटा घ्यायचा, कारण पोळी ही खूप मोठी होऊन जाते. त्यामुळे त्यानंतर वाटी बनवून घ्यायची आणि पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये पुरण घालू शकता. जेवढं जास्त पुरण घातलं ना तर पोळी छान होते आणि खायला टेस्टी लागते. तर मी पुरण घालून घेतलेलं आहे अंदाजाने, तुम्हाला म्हणजे आपल्याला अंदाज असतोच किती घालायचं ते, तर घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अशी एकदम हलक्या हाताने पोळी आहे जी पुरणाची ती लाटून घ्यायची आहे. तर तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. तर तुम्ही म्हणाल की तवा खाली आणि खाली पोळी लाटते, तर मी हे दाखवण्यासाठी लाटून घेते, कारण मग खूप वेळ जातो भाजायचं आणि ते तुम्हाला सोबतच दाखवलं असतं. मग मी तर इथं लाटून घेते, छान अशी लाटून घेतली आहे. तुम्ही ते बघू शकता, एकदम पातळ काठ जास्त लाटून घ्यायची व्यवस्थित. काठ लाटले ना तर पोळी व्यवस्थित छान लाटल्या जाते. तर मस्त अशी लाटून झालेली आहे. त्यानंतर तवा गरम पाहिजे, पोळी भाजताना कधीही तवा गरम पाहिजे. थंड तुम्ही गॅस कमी केला आणि जर तवा थंड असेल तर पोळी अजिबात चांगली होत नाही, मग ती व्यवस्थित छान भाजल्या जात नाही. आणि खाली चिटकू नये म्हणून मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि छान अशी मीडियम गॅसवरती पोळी ही आपली भाजून घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता आता. आणि जर या पद्धतीने जर तुम्ही पोळी लाटली तर एकदम टम्म फुगते.
तर डिटेलमध्ये मी रेसिपी नाही शेअर केली आहे ऑलरेडी आणि जर नक्कीच कधी टाईम भेटेल तर पुन्हा एकदा करेल. त्यानंतर पोळी उलटी करायची. गॅसची फ्लेम ही खूप स्लो नाही ठेवायची आणि खूप जास्त फुलही नाही ठेवायची. तर तुम्ही बघू शकता एक साईडनी छान भाजलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडने आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर थोडीशी भाजू द्यायची. त्यानंतर वरतून त्यावरती तूप टाकायचं आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती टम्म फुगलेली आहे. लगेच दुसऱ्या साईडने फुगते मस्त छान अशी पुरण. आणि मी तुम्हाला सांगितलं कणिक जर व्यवस्थित असेल ना तर पोळी एकदम छान होते, टम्म फुगते, एकदम मऊ लुसलुशीत होते, जशी होटाने चावावे या पद्धतीने. तर तुम्ही ते बघू शकता टम्म पोळी फुगलेली आहे, दोन्ही बाजूनी छान भाजून घेतली तूप लावून मी मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता, खायला खूप छान लागते. त्यानंतर आज मस्त कांदा भजी बनवली, तर इथं मस्त छान भजी बनवते. त्यानंतर इकडं गुळवणी ठेवलेला आहे. इथं मी त्याला खोबऱ्याचा तडका देऊन घेतलेला आहे तुपामध्ये आणि छान असं पाणी टाकल्यानंतर साखर टाकली आणि पाणी उकळल्यानंतर दूध टाकलेलं आहे, पाणी एकदम थोडंसं टाकलेलं आहे आणि हा नैवेद्य काढून ठेवला आहे सुवासनीसाठी. इथं कोणी ह्यावेळेस बोलवायला नव्हतं, त्यामुळे मग मी कोणाला बोलवलं नाही, गाईलाच देणार आहे. तर आणि सुवासीन म्हणून मी स्वतःच जेवणार आहे, कुणी नव्हतं त्यामुळे, नाही तर मग कुणाला बोलवलं तरीही चालतं. तर इथं भजे कुरडे पण काढून झालेले आहे, सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता मी नैवेद्य दाखवते जो गाईला द्यायचा आहे. सुवासीन मला घालावं लागते, धुलीवंदनच्या दिवशी घालायची असती खरं म्हणजे. इकडे इकडं
तिकडं असं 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 तिकडे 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 जाऊन कर.
तर देवांचे नैवेद्य ठेवलेले आहे आणि इथं हा नैवेद्य काढून ठेवलेला आहे गाईसाठी. तसं सुवासीन म्हणून मी जेवणार आहे, तरी पण गाईला नैवेद्य देते मी.
हा.
तर असं कोणी येत असेल तर मग कोणाला बोलवते. तर असंही पिल्लूच इथं चालू आहे, तुम्ही बघू शकता दर्शन घ्यायचं काम.
ते कोण नका.
तर छान दर्शन घेतो तो, पण कधी कधी मुद्दामून करतो. तर मस्त इथं पुरणाची पोळी, त्यानंतर गुळवणी, भजे, कुरडई आणि रशी आणि भात बनवलेला आहे. तर मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन किंवा सर्च केलं ना पुरणपोळी तरीही तुम्हाला भेटेल, तसं मी लिंक देतेच.
असंच. किचन क्लीन केले, भांडे पण भरपूर होते. पुरणपोळी केली तर भांडे निघतातच. आणि हे दूध थंड व्हायला ठेवले कारण फ्रीजमध्ये ठेवल्याने खराब होऊन जातं. आणि इथं बदाम भिजू घातलेले आहे. तांब्यात थोडंसं पाणी घेतले, मला प्यायचं आहे ते. आणि पूर्ण किचन क्लीन केलेलं आहे.
तर हे किचन क्लीन केलेलं मी संध्याकाळचं दाखवलेलं आहे. पुरणपोळी सकाळीच बनवली होती, दुपारी तरी 12:30 1 वाजलं होतं जेवणासाठी. 2-2.5 तास पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागतंच, कितीही जरी नाही म्हटलं तर. त्यानंतर मी संध्याकाळी जे किचन क्लीन केलं ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि मग आता जे कामं होते जेवण झाल्यानंतर किचन क्लीन नंतर ते करते. तर काल तुम्ही बघितलंच असेल मी हे जे गादीचं कवर आहे तो धुवून ठेवलेला होता, पण काल घालायला वेळच नाही भेटला, बाकीचेच कामं खूप सारे होते घरामधील आवरायचे, त्यामुळे मग ते राहून गेलं होतं. तर मग आज ते घालते. आणि इथं बघा आम्हाला हे काम करूपर्यंत पिल्लूची कशी गडबड गोंधळ चालू असतो, तर त्याला दुसरी पॅन्ट घालायची होती आणि आता त्याला समजायला लागले की कोणते कपडे घालायचे कोणते नाही. तो ज्याला ते पाहिजे तेच पॅन्ट शर्ट घालायचं असतं, असं त्याचं सध्या आहे. आता पहिले कसं मी जे घालेल ते घालून घ्यायचं, आपण म्हटलं ना ही घाल तर ती नको ही नको असं चालू असतं सध्या. तर कवर घालून झालेलं आहे गादीच्या, खालच्या गादीला नाही शिवलेल्या, वरचीलाच आहे आणि खालची व्यवस्थित बसते पण वरची थोडीशी मोठी झालेली आहे, ते खूप गोंधळ आहे.
कधीतरी सांगेल मी तुम्हाला का बरं असं मोठी गादी आम्ही घेतली वगैरे आहे. त्यानंतर त्यावरती बेडशीट टाकते आणि हे खूप मोठे बेडशीट नाही, त्यामुळे ॲडजस्ट करून मी लावून घेते. कारण हे मी असेच बाहेर विकायला येतात ना 500चे 2, त्यातलेच घेतलेले आहे. आणि काय होतं, खराब जरी झाले ना पटकन धुवून निघतात. जे जी मार्टमधून एक आणलेलं होतं मी 400 रुपयाचं, पण ते आता खराब झालं आणि मग मी ते टाकून दिलेलं आहे. आणि ते खूप मोठं होतं, जर सगळ्या बाजूने व्यवस्थित बसायचं. पण हे कसे स्वस्तात मस्तही आहे, पटकन धुवूनही निघतात, साफही होतात आणि टेन्शनही नसतं आणि जास्त पैसे खर्च करायची गरज नाही पडत. तर गादी मोठी असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो, नाही तर व्यवस्थित बसतात. तर बघा पूर्ण मी गादीला कवर घालून घेतलं, त्यानंतर बेडशीटही टाकून घेतलेलं आहे आणि पिल्लूचा टेडी घेऊन पिल्लू बघा कसं झोपलेलं आहे तिथं. त्यानंतर उशाही ठेवल्या पिल्लू जे आहे ते, तर ती एक उशाखाली घेऊन थोडीशी तेलकट होऊन धुवून धुवून मग खराब झाली आणि एक नवी दिसते असं झालेलं आहे. त्यानंतर हे जे ब्लँकेट आहे ते मी धुवून ठेवले आहेत. पिल्लूचं स्वेटर वगैरे आमचेही धुवून ठेवले आहेत. म्हणजे आता काही थंडी तर संपलेली आहे, गरमी चालू झाली आहे, तर एवढे सगळे स्वेटर धुवून मग ठेवून देते, म्हणून मग धुवून काढलेलं आहे. अजून ब्लँकेटची काही जरूरत नाही, त्यामुळे धुवून ठेवलं ना मग वास वगैरे येत नाही. त्यानंतर जी ही बास्केट आहे ही तर मी डेलीच्या कपड्यांसाठी घेतली होती, पण आता पिल्लूचे जे न यूज होणारे कपडे आहे, त्यानंतर कॅप आहे, ज्या टोप्या आहे त्याच त्यामध्ये असतात, लवकर जे सापडत नाही ते, कारण कॅप इकडे तिकडे पडतात, तर मग पिशवीत ठेवून देते मी, म्हणजे पिशवीत घालून ठेवलेलं आहे, म्हणजे धूळ वगैरे बसत नाही. आणि कपडेही मी त्याचे शक्यतो जे आहे नवीन ते कपाटमध्ये ठेवलेले एका कप्प्यामध्ये, आणि डेलीचे ती पाठीमागे लॉन्ड्री बॅग दिसते त्यामध्ये आहे. तर ह्या कॅप वगैरे मग यामध्येच ठेवते. तर बास्केट यासाठीच यूज होते जास्त. खरं म्हणजे डेली यूजचे कपडेसाठी आणलेली, पण ती काही जास्त यूज ही बॅग घेतल्यामुळे जास्त यूज झाली नाही. आणि ह्याच्यात कसं पटकन कपडे मोकळे ढाकळे असतात, लवकर सापडतात. आणि हा ड्रेस आम्ही त्याला थंडीमध्ये घेतला होता, पण तो झाला मोठा, त्यामुळे यूज झालाच नाही, तोही आता तसंच ठेवून दिला जाणार आहे. तर असं हे मी आता सगळं ठेवून देते, कॅपही पिशवीत घालून ठेवल्या, म्हटलं बास्केटनं मग वरती ठेवून देते, काही जास्त काम नाही. आणि डेलीचं खाली ठेवलं ना त्याचं चालू असतं काढायचं घालायचं. सॉक्सही खूप झाले होते तर तेही ठेवून देते जे नवीन आहेत ते, आणि ज्याचं बाकीचं रुमाल वगैरे आहे ते डेलीचं लागत नाही ते सामान त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि माझी कामं चालू असेपर्यंत पिल्लूची मदत चालूच असते. तुम्ही बघा तो पलीकडून बसलेला आहे, चालू आहे काही ना काही काम चालूच असतं त्याचंही. तर ही कवर आणलेलं आहे पिलो कवर, तसं बेडशीटचा एक कलर आहे येल्लो, म्हणून मग ते तसेच ठेवलेले आहे, कारण हे टेडी बेअरच्या कवर आहेत त्या तर हे असे रेडवरती मॅच होऊन जातात, म्हणून म्हटलं तर आधी मी तसंच ठेवलं होतं त्याच्या कॅपनंतर म्हटलं तर पिशवी आहे तर पिशवीमध्येच ठेवून देते, म्हणजे काही सारखं सारखं काढावं लागत नाही. आणि त्याला बास्केटमध्ये कशी धूळ जातेच किती जरी नाही म्हटलं तर कपाटातही कुठेही ठेवा तुम्ही धूळ गेल्याशिवाय राहतच नाही, कपाटात नाही जात जास्त करून, कपाटात फक्त साईडने पुसून घ्यावं लागतं तसे बास्केटमध्ये. आणि ह्या ज्या पॅन्ट आहे त्याला आणलेल्या पण थोड्याशा मोठ्या अजून नंतर येतील म्हटलं मग त्याही ठेवून देते, कारण आत्ता काही लागत नाही त्यामुळे. आणि जेवण वगैरे लवकर झालं ना तर मग असे काही कामं चालूच असतात. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.